नमस्कार. ACLS TIMES आपलं सरचे स्वागत. आपण संभाजीनगर लोकसभेबद्दल प्रतिक्रिया नागरिकांची जाणून घेऊया थोडक्यात. सर, संभाजीनगरमध्ये जे आता दोन चार जण उभे आहेत, तर काय वाटतं आपल्याला?
आताची परिस्थिती सध्या सध्या समजू शकत नाही. ज्या ज्या वेळा ते इलेक्शन तेव्हा सामान्य माणसाचा ज्या वेळा आवाज आहे मला काय आलं नाही.
मग काय वाटतं तुम्हाला,
मला काय काय वाटत नाही अजून लोक
जलील का भुमरे का चंद्रकांत खैरे?
आज तर काही सांगू शकत नाही. कारण आज
नाही, पण असं प्रचाराच्या याच्यातून काय वाटतं तुम्हाला, कोणाची आघाडी वाटते?
प्रचाराचं तर आता महाविकास आघाडीची शक्यता वाटते आघाडी
म्हणजे चंद्रकांत खैरे साहेबांचं, म्हणजे तुमचं मत खैरे साहेबांना असं गृहीत धरावं लागेल.
वाटतं. हा मग असंच म्हणून
हा, यानंतर आपण आपले ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचं.
नाही, मी काय अजून मला माहित नाही उमेदवार कोण आहे.
बरं बरं, हां हां हां, बरं, हां हां, ठीक आहे.
याद्या
तर काय काय प्रतिक्रिया आहे आपली सर? जो काम करेल त्याला मतदान व्हायला पाहिजे की नाही?
बरोबर सर, सांगा ना तुम्ही जे काम करेल.
काम करणार मी आता नाही, खरं बोललो ना तर राग येतो असं.
नाही नाही, खरं बोला
नाही नाही, जे बी
खरं
तुम्ही,
असेल ते.
काय, खरं बोलून द्यायचं.
खरं बोला तुम्ही.
हां हां, म्हणजे
खरं बोलून द्यायचं.
सर, आपला वेरूळ हा ना शिवाजी महाराजांचं गाव आहे, बरोबर?
असेल. बरोबर, राईट राईट,
शिवाजी महाराजांच्या नावाखाली दुसरेच लोक मोठे झाले, दुसरेच मलाई खातात.
बरोबर बरोबर. म्हणजे एकनाथ शिंदेला तुम्हाला बोलायचं असं मला म्हणायचं आहे.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
असंच त्या नाही ना, बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे आणि त्या बरोबर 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 आहे.
इतक्या दिवस, इतक्या दिवस, इतक्या दिवस पण ही शिवाजी महाराज हे वेरूळचे, ही मराठवाड्याची शिवसेना आहे. हा, शिवाजी महाराज वेरूळचे होते, आलं लक्षात?
हे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, हे
नाही,
कोणतं चॅनल?
मान्य तुम्हाला
मान्य नाही आम्हाला, नाही मान्य.
RPS Star News.
मान्य नाही.
टीव्हीला
आणि मग
आणि हे मराठवाड्याचे मराठवाड्याचे होते.
दिसतं, टीव्हीला दिसतं का?
हा, हे जगावर राज्य गाजवलं शिवाजी महाराजांच्या.
हां हां, बर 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 बर, हो हो हो, हां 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 हां,
मराठवाडा काही मागं नाही, आलं लक्षात? तुम्ही म्हणता ना मराठवाडा मागं आहे, मागं आहे, तर जगावर राज्य करणारे किंवा भारतावर राज्य करणारे महापुरुष वेरूळला पैदा झाले, वेरूळला जन्म झाला, वेरूळचे भोसले शिवाजी महाराज.
बर, हो हो हो, राईट.
आणि त्यांच्या नावावर हे दुसरेच लोक पोटं भरतात.
हा हा हा, धन्यवाद सर.
मराठवाड्याच्या माणसाने त्याचं अध्यक्षपद पाहिजे आपल्याकडे, मराठवाड्याचा माणूस.
हां हां,
हा
ते लोकांचा महागाईचा जर विचार केला, आज समाज आहे महागाई इतकी पाहिजे
हा आहे.
सर, प्रसारित करा बरं काय.
सामान्य माणसाचं जीवन सर्वसाधारण जे आपण म्हणतो ते महागाईशी निगडीत असताना आज त्यांना ह्या महागाईला सामना देताना आज कांद्याचे भाव पाहिजे, निर्यात चालू होत नाही, निर्यातीमध्ये चालू झाले, विषय खाली हात येत नाही.
ए अरे ए,
या निर्यातीमुळे आज शेतकरी आता काय पडू राहिले, शेतकरी आज जेवढा मोठा शेतकरी आज या खाली राहतो, तेव्हा या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्याच्या भावाला हमी भाव मिळत नाही तोपर्यंत हा शेतकरी समाधानी नाही.
अरे आओ. मोल भाव. अरे ऑल इंडिया चॅनल है, जो भी है क्लियर बोलो ना.
शेतकरी जर समाधानी नसेल तर शेतकरी हा राजा आहे.
हॅलो. पैसे लागत होते ऑनलाईन काही.
शेतकऱ्यांच्या मतदानाच्या मध्ये आज नाराजी आहे आणि या महागाईच्या दृष्टिकोनातून आज थोडंसं मला मानसिक जे विचारसरणी जर बदलली तर एखाद्या वेळेला काहीतरी बदल होऊ शकतो, अशा प्रकारच्या समाजाच्या प्रतिक्रिया सामान्य उठत आहे.
बरं बरं.
कारण महागाई ही फार महत्त्वाची, महागाईने इतका माणूस झोपला नाही तो या महागाईच्या बाबतीमध्ये आज काही काही राज्यामध्ये असा प्रकारचा आपल्याला वाटू लागलेला आहे. तेव्हा महागाई ही मूळ कारण महागाई ही बदल, महागाईमुळे जर समाज जर सुधारला तर या समाजातून क्रांती होईल किंवा काहीतरी बदल होईल अशा प्रकारचा आज मला वाटतं.
यानंतर खासदार जलील यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया आपण.
कोणता चॅनल आहे?
अरे बोलो, जो भी है जलील साहब के कार्यकर्ते तुम बोलो. आओ भाई, अरे बोलो जो भी है जलील भाई के कार्यकर्ते तुम.
आता यांच्याबद्दल
आताचे जे सध्याचे खासदार आहेत त्यांचे कार्यकर्ते आहेत, पतंगवाले जलील भाईचे, थोडक्यात बोला दोन शब्द.
जगावर राज्य केलं हे पण आता पाहिजे. आमच्या मराठवाड्यात, मराठवाडा काय मागं नाही.
ठीक आहे, यानंतर आपण जे नाव,
माहित आहे. नेरूळचे भोसले, चार
अरे हिंदी में बात करो, हिंदी में बात करो, हाँ करो करो, हाँ हाँ करो, हिंदी में बात बोलो, बोलो.
बराचसे हेच माहिती.
तुमचं नाव सांगा साहेब.
रांगी लावून लावा.
हा बोला. आजच्या ज्या लोकसभेसाठी जे 4-5 उमेदवारी दिलेले आहेत, योग्य कोणता वाटतो तुम्हाला?
तुम्ही डोंगरगाव
असं आहे, ज्या वेळेस काही गोष्टी होतील,
मध्ये डोंगर आहे.
हा ज्या वेळेस काही गोष्टी घडत त्यावेळेस आपल्याला कळतं.
लक्षात.
मग आता चंद्रकांत खैरे का भुमरे साहेब किंवा जलील साहेब,
हा हा.
आता जे के जाधव साहेब बी आहे याच्यामध्ये.
आबा आबा आबा, असं नाही, असं नाही.
नाही बा, कोण तुम्हाला काय वाटतं तुमचं?
ते कसं आहे आबा, भाग काही गोष्टी कसं आहे, जीत हारत आहे,
नाही, जीत आ रहा आहे.
जीत हारत आहे. कोणाच्या काय हिशोबानं होईल.